नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत आणि अशी मी सर्व देवांपाशी प्रार्थना करते की तुम्ही सदैव चांगले राहो. हे बघा, राधा कानासाठी भात बनविला आहे, आमच्यासाठी पण, त्या दोघांनाच नाही आम्हाला पण आवडते. मी नाही खात जास्त, पोरं खाते, मी कधीतरी खाते. भात तर सगळ्यालाच आवडते. शिजायला लागला आणखी शिजला नाही. आज मी तुम्हाला स्पेशल भाजी कशाची केली ती दाखवायसाठीच व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तुम्हाला <laughs> दाखवते. इकडं बनवलेले आहेत आपण बाजरीच्या भाकरी संध्याकाळच्यासाठी. बघा कशा आल्यात माझ्या भाकरी, शिगडीवर बनवल्यात. ही केली मेथीची सुकी भाजी. आता तुम्हाला स्पेशल भाजी कोणची तुम्ही म्हणलं ताई म्हणलं की स्पेशल भाजी दाखवते. ही भाजी आहे खट्टे चुक्का, शेपू आणि चुक्का मिक्स भाजी. तुम्ही अशी भाजी हॉटेलमध्ये पैसे दिले तरी तुम्हाला भेटणार नाही. तुमच्या घरच्यांना पण अशी बनवायला हवा एकदा. आणि ताई असल्या बघ, ताई व्हिडिओ बघत असल्या तर तुम्ही पण ताई बनवून घ्या. शेपू आणि चुका दोन्ही शिजून घ्यायचं आणि शिजवीत आणि त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ टाकून बारीक भाजी चिरून घेऊन शिजू घालून घ्यायची. शिजल्याच्या नंतर जिरे, मोहरी, लसण, तिखट मीठ टाकायचं. आपण बेसनला जसं करतो तसंच करायचं. खालीच सगळं घोटून घ्यायचं आणि मग जिरे, मोहरी, लसण टाकून फोडणी देऊन घ्यायची. पण भाजी आंबूस आणि लय छान लागते. तुम्ही एकदा करून बघा अशी भाजी. तुमच्या इकडं करीत असले तर चांगलंच आहे, पण आमच्या इकडं करते, आमच्या पोरांना आवडत नाही, पण मी असं बनविते तर खातेत नाही का पोरं. बाजरीची भाकरी आणि ही चुक्याची भाजी, त्याच्यात अख्खे शेंगदाणे घालायचे, हरभऱ्याची डाळ, ते एकदम अशी मस्त लागते. मी म्हणलं ना तुम्हाला, आम्हाला कुठं हॉटेलमध्ये गेलं तरी भेटणार नाही. एक दादाने विचारलं की ताई तुमचं गाव कोणतं, तर आम्ही बीड, बीड जिल्ह्यामध्ये. चला आता आपण राधाला आणि कानाला बघू काय करतात, गप्पा मारू थोड्या त्यांच्यासोबत, कशी बोलतात बघा. बघा काना, ए काना, का ग बाई, दे झाडू दे मला. कशी झाडूवर येऊन बसती बघा, झाडू काढून देत नाही, हातात घेऊन बसती. चल, कुणाचं झाडू ग मी, कुणाचं झाडू? अशी बसती झाडीवर, झाडूवर बसती का बरं? मम्माला झाडून काढून द्यावा. बघ काना आला, बघ काना पण.
आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले मला त्यांचे खूप खूप धन्यवाद. आता आपण राधा कान्हाला भात देऊ, पण शिजते आणखी शिजल्यावर देऊ.